आता पायऱ्या वगैरे केल्यात, दाखवतो तुम्हाला. वाघ इथे राहायचे येऊन, त्या समोरच्या दगडावर. नमस्कार मंडळी, kokanasth या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता चाललो आहे tondavli गावात, म्हणजे आमच्या गावी मेन गावी. आता मी आहे तोंडवळीचाच, आम्ही राहतो सापळे भागात. आता मी मेन तोंडवळीमध्ये चाललो आहे, जिथे वाघेश्वराचं देऊळ आहे, कृष्ण मंदिर आहे आणि सुरूचं बन वगैरे आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे तुम्हाला दिसतोय हा tondavli चौपाटीचा बोर्ड, सर्जेकोट बंदर सरळ, malvan सरळ, tondavli इथे आतमध्ये राईटला. ही समोरची साईड मालवणची आणि ही जी साईड आहे ही आचऱ्याची. तर आता आपल्याला जायचं आहे tondavli गावामध्ये, इथून आतमध्ये 5 किलोमीटर. तर वाघेश्वराच्या देवळात आपण जाऊ पहिलं, त्याच्या पुढे तुम्हाला वाघाची ढोल दाखवेन आणि मग पुढे आपण कृष्ण मंदिराकडे वळू. चला तर मग निघूया आपण. रस्ता मी तुम्हाला दाखवेनच गाडीतून. Let's go. मंडळी, आत्ता आलो आहे वाघेश्वराच्या देवळाकडे. हा देवळाकडचा परिसर आहे आणि हे आहे आमचं वाघेश्वराचं देऊळ. चला मग जाऊया देवळाकडे. आधी देवळाच्या आतला तुम्हाला सर्व परिसर दाखवतो, मग सगळं आजूबाजूचा दाखवतो. हे बघा, श्रीदेव वाघेश्वर मंदिर tondavli. गावी आलो आणि इथे आलो नाही असं झालंच नाही कधी. हे आहे आमचं मंदिर तोंडवळीचं. रामनवमीला आमच्या इकडे मंदिरात खूप मोठी जत्रा असते.
आपट्याच्या पानांचं झाड आहे. दसऱ्याला जे आपण सोनं वाटतो ना ते झाड आहे. मंदिराच्या उजव्या दिशेला विठ्ठल मंदिर आहे, दाखवतो. हे आहे मोठं तुळशी वृंदावन. बघा. आणि ही जी आहे ही दोन वाघांची समाधी आहे. काही वर्षापूर्वी ही जी आहे व्हाईट कलरची दिसते ना, काही वर्षापूर्वी इथे वरती मला वाटतं दोन वाघांमध्ये काही झटापट चालली, तर त्याच्यामध्ये एक दगावला असेल, तर त्याची एक समाधी आहे. आणि ही जी दिसते ते मंदिरामध्ये एक वाघ आला होता भरपूर काही वर्षापूर्वी, सर्व पेपरांमध्ये वगैरे सगळीकडे बातमी पण आलेली, तर त्या वाघाची ही समाधी आहे. दुसरी विहीर आहे. कधी या विहिरीचं पाणी ना मी आटलेलं पाहिलं नाही कधीच. या विहिरीला नेहमी पाणी असतं, नेहमी, मे महिना असू दे की आणखीन कोणता महिना असू दे, या विहिरीला पाणी असणारच. चला मंडळी, आता जाऊया पुढे. मंदिरात दर्शन झालेलं आहे देवाचं, वाघेश्वराचं दर्शन झालं. आता जाऊया पुढे, तुम्हाला मी वाघाची ढोल दाखवतो. खूप मोठी ढोल आहे, शाळेसमोरच आहे. तिथून आपण मग जाऊया पुढे कृष्ण मंदिराकडे. चला, हे बघा, ही शाळा आहे इथे, पूर्ण प्राथमिक शाळा tondavli वरची. इथे लॉकडाऊनच्या वेळेला म्हणजे इथे क्वारंटाईन वगैरे करायचं हे चाललेलं, म्हणजे बाहेरून कोणी येत होते ना त्यांना इथे ठेवत होते आणि इथे सगळी व्यवस्था करून दिलेली त्यांच्यासाठी. हा आहे आपला तोंडवळीचा रस्ता. आणि हा जो खडक दिसतोय तुम्हाला, हा एवढा मोठा, ही आहे वाघाची ढोल. पहिलं इथे काय नव्हतं, आम्ही वडाच्या पारंब्याला लटकून वगैरे जायचो. आता पायऱ्या वगैरे केल्यात, दाखवतो तुम्हाला. वाघ इथे राहायचे येऊन, त्या समोरच्या दगडावरून तिकडून इथे जम्प करून आत जायचे. सर्वांना म्हणजे इथून जायला जमायचं नाही, ज्यांना पारंबीला लटकून वगैरे जाता येतं ते लोक जाऊ शकत होते बघायला.
आणि शिकार वगैरे करून आणली ना वाघाने की इथे या एरियामध्ये खूप घाण वास यायचा, कारण तो आणून आतमध्ये ठेवायचा. तर ही बघा, दिसते तुम्हाला, ही आहे वाघाची ढोल. तर इथे ह्या पायऱ्या आत्ता बनवतात, म्हणजे इथून या दिशेने तो डायरेक्ट इथे जम्प करायचा आणि आत जायचा. हा बघा, खाली केवढा मोठा दगडाचा हे आहे बघा खड्डा, एवढा मोठा खडक आहे. आणि ही आहे वाघाची ढोल. चल चल आत चल, आत जाऊया आपण. फ्लॅश चालू केलाय मी, बाहेरूनच शूट करतोय. हे दोघं जण आत गेलेत. ही आहे ढोल. हे आत्ता फक्त हे बनवून घेतलं, पहिले खाली सगळे खडक खडक खडच होते, म्हणजे खाली अशी जमीन दिसायला जसं काय नव्हतं. हे बघा, तो पुरा कातळ आहे, खडक आहे, त्याच्यामध्ये ही ढोल आहे. तर इथे येऊन वाघ राहायचा. तर हे एक आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे. आणि आम्ही कधी आतमध्ये एवढे आलो नव्हतो, त्या पायऱ्यांमुळे हे शक्य झालं. जाऊया आपण पुढच्या दिशेला. तुम्ही कधी आला तिथे तर या शाळेच्या एक्झॅक्ट समोर हे बघा, इथे बोर्ड लावला आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा, वाघेश्वर गुहा. तर या बोर्डवर पण तुम्हाला समजेल, किंवा इथे कोणाला विचारलं तरी तुम्हाला कळेल. तर आपण जाऊया आता पुढच्या दिशेने. आपण आता इथून समोर जो रस्ता गेलाय तिथून आपण आलो, तिथे वाघेश्वराचं मंदिर आहे. पहिले वाघेश्वराचं दर्शन घेतलं, आता तुम्हाला गुहा दाखवली आणि आता आपण इथून या दिशेला चाललो. तर इथे या दिशेला talashil आहे, तिथे तुम्हाला कृष्ण मंदिर दाखवतो आणि पुढे सुरूचं बन दाखवतो. चला तर मग निघूया.